नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. दुपारच्यापेक्षा संध्याकाळचं हे जरा छान वाटतं या ठिकाणी बसायला. दुपारी प्रकाश पण असा प्रखर येत असतो. <clears throat> आता मस्त वाटतंय. आणि काही दिवस गेले की मागच्या रंगछटासुद्धा आकाशाच्या खूप सुंदर दिसायला लागतात. आणि म्हणून मला असं वाटतं की संध्याकाळी थोडंसं आपण घरातून बाहेर पडलं पाहिजे आणि आकाशाकडे बघितलं पाहिजे. आकाशामध्ये आपल्याला एकच रंग माहीत असतो की निळसर आकाश, काळसर आकाश आणि पांढरं आकाश. पण तुम्ही मध्ये बघितलं का की नॉर्वेला किती प्रचंड वेगवेगळ्या प्रकारचं लाईट इम्युनेशन इल्युमिनेशन होत होतं, म्हणजे किती वेगवेगळ्या प्रकारचे लाईट्स आकाशात दिसत होते. आणि मीही खूप वेळा तुम्हाला माहिती आहे की अशी या ठिकाणी बसून व्हिडिओसुद्धा करत असते आणि फोटोसुद्धा काढायची मला आवड आहे. तर मी बऱ्याच साऱ्या फोटोजमध्ये मी बघत असते की मागच्या बाजूचं जे आकाश आहे ते कधीकधी अक्षरशः ह्या रंगाचं गुलाबी असतं, कधीकधी असं मस्त म्हणजे येलोइश असतं. येलोइश ठीक आहे, संध्याकाळच्या वेळेला ह्याला असतंच की सूर्याच्या स सनसेटच्या वेळेला, सूर्यास्ताच्या वेळेला. पण सूर्यास्तात होताना पलीकडच्या बाजूला जे रंग असतात, कलर्स असतात ना, ते खूप सुंदर असतात, खूप सुंदर. मी बऱ्याच वेळेला मी माझ्या फोटोंमध्ये बघितलेलं आहे की आकाश हे असं चक्क गुलाबी असतं खूप ठिकाणी. आणि त्यामुळे ह्या वेळेला मी जेव्हा नॉर्वेमधले लाईट्स बघितले, लाईट इल्युमिनेशन जेव्हा बघितलं आकाशातलं, तेव्हा खरंच मला असं वाटलं की नाही, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे पण होतात, पण आपण कधी आकाशाकडे बघतच नाही आणि त्यामुळे ह्या सर्व गोष्टी आपण मिस करत असतो. तर आज आता तुम्हाला सांगायचं म्हणजे आजच्या आपल्या गप्पांचा विषय म्हणजे गप्पाच, छान गप्पा, फ्रेश गप्पा. आज तुम्हाला माझा चेहरा बरा दिसत असेल नक्कीच, कालच्यापेक्षा फ्रेश दिसत असेल. तर काकांचे आणि माझे रिपोर्ट्स जे आहेत ते रिपोर्ट्स केले आणि त्यानुसार औषधामध्ये चेंजेस झाले. त्यांच्याही औषधामध्ये चेंजेस झाले, माझ्याही औषधामध्ये चेंजेस झाले. आणि तुम्हाला सांगते, कालच्या दिवसाचे दोन दिवसाचे आणि आजचे असे फक्त दीड दिवसाचं औषध गेलेलं आहे आणि माझ्या बी पीमध्ये सुद्धा खूप फरक पडलेला आहे, चेहऱ्यामध्ये पण खूप फरक पडलेला आहे, माझा आतला कॉन्फिडन्स वाढलेला आहे. नाहीतर बी पीमुळे काय व्हायचं की मला असं वाटायचं की नाही, मी इथून तिथपर्यंत व्यवस्थित जाऊ शकेन की नाही, माझा माझा कॉन्फिडन्स लूज व्हायला लागलेला होता.
मला ते जाणवायला लागलं होतं आणि मला स्ट्रेस यायला लागला होता. आपल्याला असं वाटतं की टेन्शन आलं आहे, टेन्शन आलं आहे, स्ट्रेस आला आहे, स्ट्रेस आला आहे. तर ह्याच्यासाठी आपल्याला असं वाटतं डॉक्टरांच्याकडे गेल्यावर ते फक्त झोपेची औषधं देतील आणि त्यामुळे त्यांना काय सांगायचं, कशाला सांगायचं स्ट्रेसची औषधं, स्ट्रेस आला आहे म्हणून. पण मी डॉक्टरांना म्हटलं मला स्ट्रेस आला आहे, मला आला आहे आणि त्यामुळे माझं बी पी शूट व्हायला लागलेलं आहे. तर त्यांनी काही मला झोपेची औषधं दिली नाहीत, काही नाहीत, फक्त बी पीची जी गोळी होती ती दुसरी दिली आणि त्यांना मला फ्रेश वाटलं. आणि मला जे असं सारखं वाटत होतं, चिडचिड व्हायला लागली होती किंवा काकांच्या तब्येतीविषयी मन सारखं साशंक व्हायला लागलं होतं, टेन्शन यायला लागलं होतं आणि रेस्टलेस झाले होते, अस्वस्थ झाले होते मी की काय ऐकत नाहीत माझं, का ऐकत नाहीत, यांनी ऐकलं पाहिजे, माझं ऐकलं पाहिजे. आणि मला जे सारखं असं होत होतं आणि त्यामुळे माझं बी पी वाढायला लागलं होतं, मला अस्वस्थ व्हायला लागलं होतं आणि मला सारखं वाटायचं की काकांनी स्वभाव बदलावा, काकांनी स्वभाव बदलावा. पण तुम्हाला माझ्या लक्षात आलं की समोरचा माणूस कधी स्वभाव बदलत नसतो स्वतःचा, आपण स्वतःला बदलायला पाहिजे. आणि ते काम दीडच दिवसामध्ये गोळ्यांनी झालेलं आहे. काका आहेत तसेच आहेत, लॅपटॉपवर बघ बसलेले आहेत, त्यांची औषधं बदललेली आहेत अर्थात. <clears throat> तर ते त्यांच्या पद्धतीने नक्कीच त्यांना स्व त्यांची स्वतःची काळजी असणारच आहे, आहेच. आणि मनात एक गिल्ट आहे त्यांच्या की मी नको म्हणत होते तरी ते गावाला गेले त्या दिवशी, मी नको म्हणत होते जाऊ नका आत्ता, सारखं जायलाच पाहिजे असं काही नाही, कधीतरी पुन्हा एकदा जाल तेव्हा लोकांना भेटून या. पण हे त्यांच्या मनामध्ये असं एक हे आहे की आपण नको म्हणतो तरी गेलो आणि त्यामुळे पण वेळेत सगळं आवरलं बरं का, सावरलं. आणि ही देवाची तुमची कृपा, दे तुमचे आशीर्वाद, तुमच्या शुभेच्छा आणि माझ्या सासू सासऱ्यांची पुण्याई आणि यांची कर्म, याच्यामुळेच आज सगळं ओके आहे की आज मी खूप हसत खेळत अशी इथे या ठिकाणी बसलेली आहे, छान बसलेली आहे. आणि मा मी गोळ्या ज्या डॉक्टरांनी माझ्या बदलल्या त्याच्यामुळे माझाच स्वभाव बदलला, माझा रेस्टलेसनेस कमी झाला, माझी चिडचिड कमी झाली आणि मला असं लक्षात आलं की माझाच त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून गेला आणि अजिबात मला आज त्रास झाला नाही. आणि आता मला ते उद्या काय वागतील, उद्या कुठे गावाला जातील का, हे का, हा त्रास जो मला सारखा व्हायला लागला होता आणि माझं बी पी शूट व्हायला लागलं होतं, तो त्रास माझा कमी झाला. आणि मग म्हणून मी तुम्हाला नक्की आज एक सांगेन की वेळच्या वेळी तुम्हाला काहीही होत असेल तर डॉक्टरांच्याकडे जाणं फार आवश्यक आहे, कारण की डॉक्टरांना माहीत असतं की तुम्हाला काय आवश्यक आहे, कुठल्या गोळ्या द्यायला पाहिजेत, काय करायला पाहिजे. उगाच काहीतरी आपलं स्वतःच्या मनाप्रमाणे करू नका किंवा हेही म्हणू नका. तर त तुम्ही म्हणाल मॅडम तुम्ही तर आयुर्वेदिक डॉक्टर आहे आणि तुम्ही असं कसं काय बोलताय, पण मी तुम्हाला एक सांगेन, सगळ्या म्हणजे आयुर्वेदिक ट्रीटमेंट ही तुम्हाला तुम्हाला खूप तुमचा खूप जुनाट आजार असेल तर तुम्हाला ती फारच छान पद्धतीने तुम्हाला उपयोगी पडते. पण तुम्हाला जर का इन्स्टंट काही बरं व्हायचं असेल किंवा काही त्रास असेल तर त्यावेळेला तुम्हाला ॲलोपॅथिक घेतलं पाहिजे आणि त्यानं तुम्हाला बरं झालं पाहिजे. तर मला असं वाटलं की मी जो निर्णय घेतला काल जाऊन सगळ्या तपासण्या ए टू झेड करून यायचा, तो अगदी करेक्ट होता. आणि तुम्हालाही मी तेच सांगेन, तुम्हाला जर का काही त्रास होत असेल तर तुम्ही इतरही पॅथीची औषधं नक्कीच घ्या, काहीच हरकत नाही, कारण की त्यानं तुम्हाला शरीराची आतली ताकद वाढवली जाते, काहीच हरकत नाही. परंतु तुम्ही काय करता की आम्हाला साईड इफेक्ट होतात, आम्हाला साईड इफेक्ट होतात या नावाखाली तुम्ही <laughs> ॲलोपॅथिक ट्रीटमेंट घ्यायला नकार देता किंवा तुम्ही जात नाही आणि आम्ही तिकडे जात नाही असं करून वर्षानुवर्षे इतर पॅथीची औषधं खात बसता. कारण की तुमचा रोग अगदी बरोबर आहे की मुळापासून काढण्यासाठी मुळापासून काढण्यासाठी तुम्ही जाता, परंतु डे टू डे लाईफमध्ये बऱ्याच वेळेला काही वेळेला तुम्हाला अशी ॲलोपॅथिक औषधं पण घेणं जरुरीचं असतं आणि जी तुम्हाला इन्स्टंट रिलीफ देत असतात आणि त्यासाठी तुम्ही जाणं फार महत्त्वाचं आहे. आणि मला त्याचा उपयोग झाला आणि नेहमीच असं काहीतरी झालं की मी जाऊन येते औष डॉक्टरांच्याकडे <clears throat> आणि लगेचच मला एक दोन दिवसातच मला लगेच फरक फरक पडत असतो. आणि मग त्यानंतर आपण आपली इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी इतर सारी औषधं घेऊ करतो घेऊ शकतो आपण. तर मला हाच तुम्हाला मेसेज द्यायचा होता की आम्ही हे करत नाही, आम्ही ते करत नाही, हे वाईट ते वाईट असं म्हणू नका. सगळ्यामध्ये चांगलं वाईट सगळं असतं, त्यामुळे हे वाईट ते वाईट असं अजिबात करू नका, हा असा हट्ट करू नका. आणि <clears throat> आणि एक महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं होतं की आज मी एका हळदी कुंकवाला गेले होते. मग तुम्ही म्हणाल की मॅडम तुम्ही विषयाला धरून बोलत नाही, टायटल लिहिलेलं असतं ते बरं बोलत नाही. तर नाही, मी गप्पा मारते, कारण की त्या सगळ्यांना आवडत असतात आणि त्या तुमच्या मनातल्या गप्पा असतात आणि मी गप्पा मारत असते. आता तुम्हाला आणखीन एक <clears throat> गंमत सांगते बरं का. माझ्या लक्षात कसं आलं की माझं बी पी शूट व्हायला आहे तर मला त्रास व्हायला लागलेला आहे. तर मा मी जेव्हा हा मी व्हिडिओ करत होते करते आणि त्यावेळेला मी पुन्हा एकदा बघते, त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की हा माझा जो डोळा आहे ना तो असं जर असा चकणा झाल्यासारखा मला दिसला एक दिवस. आणि मी म्हटलं काहीतरी बिघडलं आहे, काहीतरी बिघडलं आहे. आधीच्या व्हिडिओ दिसला नाही. त्या दिवशी दुसऱ्या दिवशी त्या दिवशी माझी अजिबात झोप झाली नाही, कारण की आजोबां म्हणजे काकांच्यावर वॉच ठेवण्यासाठी माझी दोन तीन दिवस झोप झाली नाही, सारखं पडतील का वगैरे असं मला वाटायचं ना.
तर माझ्या लक्षात आलं की आपली झोप होत नाही आहे, त्यामुळे बी पी शूट व्हायला लागलं आहे आणि डोळा जरा चकणा दिसायला लागला आहे. हे मला व्हिडिओतनं लक्षात आलं बरं का. आणि मग मला असं वाटलं की नाही, मी डॉक्टरकडे गेले पाहिजे आणि आज डोळा बरोबर आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या आपल्या स्वतःवरती प्रेम करा, आपल्या शरीरावरती प्रेम करा आणि आपल्या शरीराकडे प्रेमाने बघा, दुर्लक्ष करू नका, असं मी तुम्हाला सांगेन. आणि म्हणून छान राहा, मस्त राहा, आनंदी राहा. <clears throat> आज मी तुम्हाला एक सांगत होते म्हणून मी गप्पा मारत असते तुमच्याशी. तर आज आत्ताच एका मैत्रिणीकडे मी हळदी कुंकवाला जाऊन आलेली आहे. तर बघूया आता तिनं हळदी कुंकवाला, आपलं हे संक्रांतीचं हळदी कुंकू आहे, तर तिनं काय लुटलेलं आहे बघूया. तिनं हे टिकलीचं डब्बी लुटलेली आहे, हीच ती मीच मग अशी लावली, तिथली त्यातलीच काढून एक लावली. टिकलीची डब्बी लुटलेली आहे आणि ही ओटीचं पाकिट आहे. आणि यामध्ये तुमची तुम्ही पण चा तुमची पण हळदी कुंकू चालू असतीलच ना. तर आणि ही तिळगुळाची वडी आहे आणि हा पीस पीस घातलेला आहे तिनं, सगळ्यांना पीस लुटलेले आहेत. आणि होलसेलमध्ये जवळजवळ तिनं, ती आणि मीच गेलो होतो आणायला, <coughs> जवळजवळ वीस पी पीसचा हा गठ्ठा होता. तर हे पीस तिनं आज लुटलेले आहेत आणि साधारणतः आपल्याच रेंजमध्ये हे पीस आपल्याला बसतात. फार आपण वेगळे आणायला गेलो तर पन्नास साठ रुपयेसुद्धा सांगतात त्याचे, पण असे नॉर्मल आणायला गेल्यावर आपल्याला वीस पंचवीस पंचवीस अठ्ठावीस रुपयाला वगैरे हा पीस तो तिला बसला. तर हा सुद्धा पीस लुटायला खूप छान आहे. आणि असा सेम टू सेम जो ब्लाऊज आहे तो ऑलरेडी माझा आहे, पण अलीकडे तो मला छान बसेना, हेच सांगते तुम्हाला, मला छान बसेना, फॅशन त्याची मला अलीकडे आवडेना. तर आता ह्याचा मी ब्लाऊज शिवून घेईन आणि तो ब्लाऊज जो आहे तो देऊन टाकेन. शिवलेला ब्लाऊज आहे, छान आहे, पण जशी फॅशन बदलते ना तसे ब्लाऊजसुद्धा वेगळ्या वेगळ्या फॅशनचे घातले पाहिजेत. आपल्याला असं वाटतं की नाही, आहे ना माझ्याकडे साडी, आहे ना माझ्याकडे साडी आणि आहे ना माझ्याकडे ह्याच्यावरती ब्लाऊज, असं वाटतं आणि आपण ब्लाऊज वेगळे शिवून घेत नाही. तसं काही अजिबात करू नका. तुमच्याकडे साडी आणि ब्लाऊज हे वेगळे वेगळे शिवत जावा, कारण मी तुम्हाला नेहमी म्हणते तसं आपण आहोत तोपर्यंत हौसमौज करायची, आनंदाने राहायचं, फ्रेश राहायचं आपण आहोत तोपर्यंत इथे. आणि त्यानंतरचं काही विचार फारसा करू नका, पण आहोत तोपर्यंत तुम्ही तुमच्या मनाची हौस पूर्ण करून घ्या. तर आता हेही ब्लाऊज मी शिवणार आहे, शिवलेलं एके दिवशी दिसेलच, पण कारण कसं होतं आपलं शरीर बदलत जातं आणि मग त्यामुळे आपले जुने ब्लाऊज जे असतात त्याचे आपल्याला धड गळे बसत नाही, धड इथं बसत नाही, कधी हात बसत नाहीत, कधी आपल्याला अंगाला बसत नाहीत आणि मग ते आपल्याला घातल्यावरती छान वाटत नाहीत, लोकांनाही छान वाटत नाहीत. जुना ब्लाऊज आहे काय, जुना ब्लाऊज आहे काय असं होतं. तर त्यामुळे नवीन नवीन प्रकारचे जेव्हा तुम्ही ब्लाऊज शिवून घेता तेव्हा तुम्हाला आपोआपच एखादी साडी जी आधी पूर्वीची तुमच्या घरामध्ये असेल ती आपल्याला काहीतरी इथं चमकायला लागलं, हा वरचा लाईट आहे. तर <clears throat> पूर्वीची जी साडी आहे ती पुन्हा एकदा तुम्ही नेसल्यावर पुन्हा आपल्याला छान वाटायला लागतं. तर अशीच ही एक माझी गुलाबी साडी आहे, खूप छान आहे. याचा असा पदर बिदर मस्त आहे. आणि जवळजवळ तुम्हाला सांगते सात आठ वर्षापूर्वी जवळजवळ ही कॉपरची फॅशन आली होती त्यावेळेला, पण ही फॅशन त्यावेळेला फारशी ही हे झाली नाही, सगळ्यांना आवडली नाही, पण आत्ता ट्रेंडमध्ये गेली नाही. पण आत्ता मात्र कॉपरची फॅशन खूप आलेली आहे, कॉपर डिझाईन. तर आता ही मी पुन्हा ही साडी आता नेसायला काढली. तेव्हा ही काही ट्रेंडिंगमध्ये नव्हती, फॅशनमध्ये नव्हती, त्यामुळे हिला मी एक दोनदा नेसून आतमध्ये ठेवून दिली होती ह्या साडीला. पण आता मात्र हिला नेसायला काढीन. आणि हे माझं एक छान बसणारं ब्लाऊज होतं, त्याचा गळा असा पूर्वीच्या स्टाईलचा होता. तर मग मी ते जरासं गळा कापून घेतला आहे, मी ह्याच्याकडे टेलरकडे जरासं रिमेक करून घेतला आहे, त्यामुळे तो खूप छान बसतो आहे मला. हे ब्लाऊज पण मला खूप छान बसतं आहे आणि ह्याच्यावर एकदम मॅचिंग आहे. तर असं मी तुम्हाला एक सांगेन, आता अंधार झालेला आहे, तर मग तुम्हाला आज या ठिकाणी मी सांगेन की जरी तुमचे ब्लाउजेस किंवा ब्लाउजेस जरी तुमचे जुने पुराणे मॅचिंग ब्लाऊज तुमच्याजवळ जरी असले तरीसुद्धा नक्की नवीन नवीन आलेल्या फॅशनच्या ब्लाऊज पीसचे ब्लाउजेस शिवून घ्या. ब्लाऊजला खर्च आला तरी चालेल, पण तुम्हाला खूप फ्रेश वाटतं आणि छान वाटतं, जुनाट वाटत नाही. आणि तेवढा खर्च तर आपण स्वतःसाठी करू शकतोच. मग तुम्ही म्हणाल की एवढे खर्च कसे काय करायला सांगता असं तसं, पण मी तुम्हाला सांगू का, करा, ज्यांच्याजवळ असतं त्यांनी खर्च करावा ना. काय करायचं आहे नुसतं ठेवून, आपली हौस करायची नाही, पुढच्या पिढीसाठी ठेवायचं आणि आपली हौस न करता राहायचं, याला काय अर्थ आहे. मला मी तुम्हाला अगदी सांगते की आमच्या सासूबाई होत्या की नाही, त्यासुद्धा टीचर होत्या स्वतः त्या काळामध्ये, दोघंजणच टीचर होते. तर तेव्हा काय अशी फॅशनच नव्हती हो, टॅक्सीने जायचं, इकडं हिंडायचं तिकडं हिंडायचं, कायम लाल गाडीतनं सगळीकडे हिंडायचे, किती वय झालं तरी. आणि नुसत्याच टुरिस्ट बस तेव्हा आल्या होत्या. आम्ही म्हणायचो अहो टुरिस्ट बसने जा मुंबईला, त्यासारख्या जायच्या. तर नाही, ऐकायच्याच नाहीत, कधीही जायच्या नाहीत. आणि रेल्वेत पटपट त्या वयोमानानुसार आमच्या सासरेबुवांना बसता यायचं नाही. पण तुम्हाला मी सांगते की त्या कायम लाल गाडीने जायच्या. का म्हणायच्या नाही, डायरेक्ट गाडी आहे आपल्या गावात नाही, तिथे डायरेक्ट बस आहे म्हणायच्या. मग आम्ही म्हणायचो की डायरेक्ट बस तर आता टुरिस्ट बस पण सु सुरू झालेले आहेत, जावा ना त्यानं, डब्बल पडायचे ना. पण नाही म्हणायच्या, त्या तशाच जायच्या. आणि मग आम्हाला ते नको वाटायचं, नाही तुम्ही तुमच्यासाठी खर्च करा, तुमच्यासाठी खर्च करा. माझे आईवडील पण तसेच, त्यावेळच्या काळच्या लोकांमध्ये ही वृत्ती होती, आपलं जे काही असेल ते आपण छान सुखसोयीने राहायचं नाही, कारण ते समाधानी जास्त होते. आपण सुखसोयींनी अजिबात राहायचं नाही, सगळं साठवून ठेवायचं पुढच्या पिढीसाठी. पण मला असं वाटतं की नाही, आपण पूर हे पूर्वीची विचारधारा झाली, आत्ताची विचारधारा तशी नाही आहे. मला असं वाटतं की आपण आपले जे काही आपण मिळवले ते आपण आपल्यासाठी खर्च केलं पाहिजे, आपण आनंद मिळवला पाहिजे. आपल्या पुढच्या पिढीसाठी, आपल्या पुढच्या सा पिढीसाठी आपण म्हणतो, परंतु आपली पुढची पिढी त्यांना फारशी आपली गरज असते असं नाही. कारण की आपण जे पैसे ठेवलेले असतात ते त्यांना फारसे उपयोगी पडतात असंही नाही, कारण की आजकालचे पगारच खूप वाढलेले आहेत. त्यामुळं मला त्यामुळे त्यामुळे मग <clears throat> आपण आपल्यासाठीच आपला पैसा खर्च केला पाहिजे आणि आनंदाने आपण जगलं पाहिजे, हाच मला आज तुम्हाला सांगायचं होतं. धन्यवाद.